विरोधाला आम्ही मान्यता आहे या तुमच्या
तुम्ही ओरडून बोलू नका आमच्यावर. तुम्ही शास-
तुमची
विरोधाला
शासकीय अधिकारी आहे, शासकीय अधिकारी
मान्यता नाही बघा देशाचं
पण आम्ही
शांततेने बोलायचं आहे
नाव पाहिजे मोदी सरकार नाही
शासनाच्या आदेशाप्रमाणे आम्ही चालणार.
तुम्ही सांगा ऑफिशियल मला गॅजेट दाखवा ऑफिशियल जीआर दाखवा की भा- मोदी सरकार असा उल्लेख आहे करून तुम्हाला दाखवा
तुमचं
भारत सरकारच
हा ठीक आहे ऐका
मी आता निघतो.
हा कार्यक्रम मोदी
असलं पाहिजे
ऑफिशियल मला
सरकारचा आहे
कुठेही असू दे
दाखवा
का भारत
भारत
मी निघतो
सरकारचा आहे?
ओके ठीक आहे तुमच्या
देखवा
हा कार्यक्रम मोदी सरकारचा आहे, भारत
भावना पोचल्या
मी तुम्हाला
भावना नाही
सरकारचा आहे
ऑफिशियल जीआर दाखवतो.
तुमच्यासाठी नाही ते तुमच्यासाठी नाहीये ते.
तुमच्या भावना पोचल्या आम्ही शासनाचा जो जी आर आहे तुमचं जे काय म्हणणं आहे आम्ही कलेक्टर
ह्या देशाचं नाव भारत आहे तर भारतच राहणार आहे.
अहो तुम्ही साडेतीन साडेतेरा कोटी लोकांना नळ नाही, तुम्ही साडेतेरा कोटी लोकांना नळ अं, नळ योजना दिली म्हणे.
ऑफिसला पोचवू किंवा तुम्ही पोचवा समजलं
आज या आदिवासी बांधवाला या कोलीकोपर गावाच्या पंच्याहत्तर वर्ष झाले त्यांना नळ नाही त्यांना त्यांना पाणी नाही आणि
कुठे आहे आदिवासी कुठे आहे इकडचे दाखवा इकडे आदिवासी इथे होते आता कुठे
त्यांना साधी
तुम्ही या
गेले
स्मशानभूमी नाहीये दर दरवर्षी
योजना केल्या तिकडे. आज उज्ज्वला योजनाची काय परिस्थिती आहे माहिती का तुम्हाला?
तुम्ही शूटिंग करा करा तुम्ही बिंदास
दरवर्षी हा करंदाडी नद उडानं पाण्याखाली जातो रस्ते पाण्याखाली जातात.
नाही शूटिंग करा तुम्ही शूटिंग करा तुमचा बघा, मी पहिलं सांगतोय, तुम्ही जर तीनशे त्रेपन्न बद्दल बोलत असाल तर मी कुठे फिजिकल असॉल्ट करत नाही, क्रिमिनल गोल करत नाही.
हो
मी फक्त तुम्हाला एवढंच सांगतो की या देशाचं नाव जर भारत असेल तर तुम्ही मोदी असा उल्लेख का करता? भारताचा आर्टिकल एक
जर
हा हे आम्हाला
सांगते
सरकार भारताचं आहे
सांगा तुम्ही
माझा काय विरोध आहे? माझा संविधानिक विरोध आहे.
आणि आमच्या देशाचं नाव भारत आहे भारत सरकारच म्हटलं पाहिजे.
ओके.
मोदी सरकारचा उल्लेख तुम्ही
तुमचा विरोध
आणि जेव्हा तुम्ही एखादं ऍप चालू
करताय चुकीचा आहे
आम्हाला
करता
कांबळे साहेब ही चुकीचं
एक्सेप्ट आहे
तेव्हा भारत सरकार आपले सरकार म्हणता
आहे ही गाडी इथे आम्ही फिरू देणार नाही तुम्हाला आमच्यावरती काय गुन्हे दाखल करायचे गुन्हे दाखल करा.
नाही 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 तसं चालणार नाही तलाठी मॅडम तलाठी मॅडम.
हा बोलवा
नाही बोलवलं ना बोलवलं
तहसीलदारांना
तलाठी मॅडमला बोलवा
हरकत नाही आमचं
फोन करा
बोलवा सगळ्यांना बोलवा.
काही नाही बोला
तहसीलदारांना फोन करा.
तहसीलदारांना फोन
भारत सरकार
बोला बोला
करा. सांगा ना ऑफिशियल गॅजेट दाखवा मला मोदी भा- भारताच्या जागी मोदी असा उल्लेख आहे, तुम्ही ऑफिशियल जीआर दाखवा, मी आत्ताच्या आता या क्षणी निघून जातो.
ऑफिशियल असलं तरी हा भारत सरकारच असलं पाहिजे ऑफिशियल शेअर दाखवा तुम्ही आम्ही निघू शकतो.
मॅडम, देशापेक्षा
मला म्हणायचं
तुम्ही मोदी सरकार
व्यक्ती मोठा नाही
आहे
कसा काय उल्लेख करता? मला हे
देशापेक्षा व्यक्ती
भारत सरकार असलं पाहिजे
सांगा तुम्ही
मोठा नाही.
मोदी सरकार नाही भारताचा
म्हणजे शासनाच्या पैशाने तुम्ही वैयक्तिक प्रचार करताय
भारत सरकार करा तुम्ही
प्रधानमंत्री
भारतीय
उल्लेख चालेल
भारताचा आहे प्रधानमंत्री भारताचा आहे.
जनता पार्टीचा प्रचार करताय तुम्ही. हा?
या देशाचा प्रधानमंत्री आहे.
या देशाचं नाव भारतच असणार आहे
आमच्या लोकांचे आमचे पैसे तुम्ही अ, अ, स- पक्षाचा प्रचार करताय एका व्यक्तीचा प्रचार करताय
हा बस
एका व्यक्तीचा प्रचार आम्ही होऊ देणार नाही
चालणारच नाही या.
मोदी सरकार नाही भारत सरकार बोला तुम्ही भारत सरकारचा जर प्रचार करत असाल तर आम्हाला काही
आम्ही सामान्य जनता आहोत. आम्ही सामान्य जनता आहोत. ह्या देशाचं नाव भारत आणि भारतच राहील
आणि या ठिकाणी तहसीलदारांना बोलवा, पंचायत समितीच्या व्हिडिओना
हरकत नाहीये
कोणालाही बोलवा व्हिडिओ ना बोलवा कोणालाही बोलवा आम्हाला काही फरक पडत नाही.
बोलवा आमचा विरुद्ध आम्ही हा कार्यक्रम होऊ देणार नाही.
व्हिडिओ साहेबांना फोन लाव.
तुम्ही मोदी
बोलवा
व्हिडिओ साहेबांना
सरकारचा
भोये
फोन करा
नावाचा उल्लेख अजिबात
साहेबांना फोन लावा
तहसीलदारांना फोन करा ज्यांना कोणाला करायचं असेल करा
करायचा नाही. भारत सरकारने कार्यक्रम तुम्ही शंभर टक्के करा, तुम्हाला आमचा सपोर्ट असेल. मोदी सरकारच्या नावाने तुम्ही जर कार्यक्रम करता, आमचा पाठिंबा नसणार आहे
भारत सरकार जोपर्यंत होत नाही ते ही गाडी पुढे जाणार नाही. बस.
अहो तुमच्या बॅच वरती महाराष्ट्र शासन लिहिलंय इथे काय शिंदे शासन लिहिलंय का?
मग
फडणवीस शासन लिहिलंय का? मग इथे मोदी शासन का? काय हो, प्रश्न मला काय कळत नाही
दे- आम्हाला या देशामध्ये हुकुमशाही नाही हवी आहे आम्हाला या देशाचं नाव भारतच हवंय.
महाराष्ट्र सरकार असलं तरी चाललं असतं भारत सरकार असलं तरी चाललं असतं तुम्ही मोदी सरकार हे कसं काय तुम्ही लिहिता ते समजत नाही आम्हाला
ना कुठलं राष्ट्र हवंय. भारत हा राष्ट्रच असणार आहे ना कुठला राष्ट्र
आणि माझ्याकडे ऑफिशियल गॅजेट आहे, तुम्ही जर पाहिजे असेल तुम्ही बघू शकता. मी जर चुकीचं बोल- तुमच्याकडे जर मोदीचं गॅजेट आहे तर मला दाखवा, मी निघतो.
आम्हाला या जीआर दाखवा तसा जर काय असेल तर. देशाच्या विरुद्ध काम करणारे तुम्ही कसं काय असं बोलू शकता?
म्हणजे एवढ्या लोकांमध्ये तुम्ही प- पक्षाचा प्रचार करताय आमच्या पैशाचा. अहो तुम्ही साडेतेरा कोटी लोकांना नळ योजना दिली म्हणजे काय कुठे दिले?
हे आमचे पैसे आहेत ते आमच्या हक्काचे आमचे टॅक्सचे पैसे आहेत ते.
हा उज्ज्वला योजना अहो लोकांकडे
आणि याच्याने तुम्ही
अहो इथे
वा- घरावर हे
मोदी सरकार प्रचार करता
गरीबातला गरीब टॅक्स भरतो इथे गरीबातला गरीब टॅक्स
नाहीये.
मोदी सरकारचा प्रचार करताय तुम्ही
भरतोय एकही माणूस या देशात फुकट राहत नाही टॅक्स शिवाय हा जगू शकत नाही कोणी असू दे टॅक्स भरल्याशिवाय इथे काही मिळत नाही हा देशाचा प्रत्येक माणूस इथे मालक आहे कोणाची इथे मालकी असणार आहे
हे दाखवा हे दाखवा हे दाखवा हे दाखवा. हे दाखवा त्याच्याने गाडी दाखवा पूर्ण गाडी दाखवा
आज ही शाळा पालखी मंदिराला द्यायला काढली आणि त्या मुलांचा वापर करता तुम्ही या कार्यक्रमासाठी ही शाळाच आहे का त्यांच्यासाठी
शाळा म्हणजे काय कशासाठी असते?
त्या मुलांना तुम्ही इथे या कार्यक्रमासाठी करताय ती शाळा तुम्ही ठेवली का?
फार चुकीचं आहे
तुम्ही शाळा खाती करून टाकली शाळा फार चुकीचं आहे का म्हणण्यात मी संविधानिक बोलतो बघा फिजिकल
आणि जे
शासनाची शाळा तुम्ही खाजगी
असॉल्ट करताय
आम्ही बोलतो हे
माणसाला देऊन टाकता
काय तर मला सांगा
संविधानिक आहे इथे कुठलाही कुठलाही आम्ही पक्ष घेऊन आलेलो नाही.
हा
इंडिया that is भारतच असणार आहे. कुठल्याही सरकारचं असेल, फक्त भारत सरकार फक्त भारत सरकारच असेल कुठल्याही देशाचं नाव कुठल्याही देशाचं नाव घेतलं जाणार नाही आता आम्ही इथे निक्षून सांगतो.
मोदी सरकारने नाव काढा आम्ही ह्या क्षणी इथून निघून जातो. मोदी हा उल्लेखच नकोय कदम सर एक दोन मिनिटं दोन मिनिटं तुम्ही तुम्ही दोन मिनिटं तुम्ही बीडीओ साहेबांना फोन लावा नाही तर मी लावतो. माझं फक्त एवढंच म्हणणं आहे, मी कुठेही शासनाच्या कार्यक्रमामध्ये आड येत नाहीये. तुम्ही जो आयडी घातलेला तो महाराष्ट्र शासनाचा आहे that आहे मग जर तुम्ही महाराष्ट्र सरकारचे आहात त्यामुळे तुम्ही महाराष्ट्र शासन घातलं तर भारताचं भारत सरकार काय ना मोदी सरकार काय?
भारत सरकार करायला काय हरकत आहे मोदी सरकारचा अर्थ तुम्ही इथे सांगा आणि तुम्ही जा.
एवढं म्हणणं आहे माझं माझी माझी मागणी रास्त आहे. हा, आणि व्हिडिओ साहेबांशी बोलणार का मी बोलतो त्यांना सांगा कदम आलेत करून.
आम्ही नाही अडवत तुम्हाला. भारत सरकार का नाही?
कदम आलेत म्हणून सांगा त्यांना.
तुम्हाला तुम्हाला एवढाच प्रश्न आहे, आम्हाला बाकी काही नाही घेणं देणं कोणत्या पक्षाशी घेणं देणं नाही ना कुठल्या संघटनेशी घेणं देणं
बरोबर ना.
शासनाच्या पैशाने तुम्ही प- प- लोकांचा
शासनाचा कार्यक्रम असेल तर हा
मग शासनाचं नाव
व्यक्तीचा प्रचार करू शकता
भारतच असणार आहे.
पाहिजे. भारत सरकार.
शासनाचंच नाव पाहिजे संघटना हा ही संविधानिक आम्ही बोलतोय नाही, हे संविधानिक जर नसेल तर आम्हाला तसं निक्षून सांगा आणि दाखवा.
कदम साहेब बोला भोये साहेब काय बोला ना, कदम बोलतोय. हा बोला बोला ना भोये साहेब, भोये साहेब बघा, आतापर्यंत तर माझा संविधानिक विरोध राहिलेला आहे.
तुम्ही जे म्हणाल ते.
माझं फक्त एवढंच म्हणणं आहे, माझी रास्त मागणी आहे. मला भोये साहेब मला दोन मिनिटं ऐकून गेलं तर बरं होईल. नाही नाही, माझं म्हणणं आहे मोदी सरकार हे नाव जर कट करत असाल तर आताच्या आता या क्षणी मी इथून निघून जातो आणि तुमची जाहीर माफी मागतो. जर मोदी सरकार नाव तुम्ही कट करत असाल तर म्हणजे शासनाच्या पैशाने तुम्ही व्यक्तीचा
पुन्हा एका व्यक्तीचा देश नाही हा.
नाही नाही हा कुठल्याही एका व्यक्तीचा देश नाही हा अनेक व्यक्तींचा मिळून देश बनलेला आहे याचं
प्रचार करू शकत नाही भोये साहेब माझं माझं स्पष्ट म्हणणं आहे
एकशे चाळीस करोड लोकांचा देश आहे.
कुणाला समर्थन करायचं असेल तर त्यांनी समोर यावं आम्ही अजिबात उघडे जाऊ देणार नाही.
मग मग भोये साहेब एक काम करा ना शासनाचा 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 प्रचार आहे ना, तर तुम्ही एक काम करा, ऑफिशियली जर मोदी सरकार असं कुठे नमूद असेल, गॅजेट असेल, माझ्याकडे गॅजेट आहे की इंडिया that is Bharat तर तुमच्याकडे मोदी सरकारचं काय गॅजेट असेल तर मला द्या, मी आताच्या आता या क्षणी निघून जातो that is legally ना. असं कुठेच नमूद नसताना फक्त व्यक्तीचा प्रचार करायचा शासनाच्या पैशाचा, आणि इथे तुम्ही साडे नाही नाही आणि लोकांना इथे पाणी नाही.
जनतेच्या पैशाने प्रचार प्रसार करायचा
भोये साहेब, ज्या विभागामध्ये ही गाडी आलेली आहे जिकडे साडे तेरा कोटी मोदी सरकारने म्हणे नळ अ, जोडणी योजना दिली, इथे पुढे थोड्या पावलावर चाललं ते लोकांना पाणी नाही हो साहेब कोलीकोपर गावामध्ये.
रस्ते पाण्याखाली जात आहेत दरवर्षी रस्ते वडघर रोड करंजाडी पाण्याखाली जातो, तेव्हा कुठे आहे ती लोक?
तुमच्याकडे हे विषय मांडलेला आहे मी.